कोर्टाच्या निर्णयानुसार त्याच्यामुळे भाजपने इव्हेंट करू नये, इतर पक्षांनी त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतो.
अहो, हे कुणाच्या पक्षाचं नाहीये, हे आम्ही म्हणतोय. हे मोदी साहेबाचं राम मंदिर नाहीये, हे अमित शहाचं राम मंदिर नाहीये, हे एकनाथ शिंदेचं राम मंदिर नाहीये, हे आणखीन कोणत्याही माणसाचं राम मंदिर नाहीये. हे देशाचं राम मंदिर आहे, आपल्या भावनाचं राम मंदिर आहे. आम्हाला कुणालाही त्याचा सातबारा बनवायचा नाहीये, परंतु ज्या हिंदुत्ववादी लोकांनी जो लढा दिला अनेक वर्षाचा, त्याचं निघलेलं हे फळ आहे. त्या आनंदात सहभागी त्यांनी झालं पाहिजे. यांच्या दुर्दैवाने आणि त्यांच्या सुदैवाने ते प्रधानमंत्री आहे, युपीमध्ये मुख्यमंत्री आहे. मग मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्र्यांनी जाऊ नये असा त्यांचा काही अट्टहास आहे का? जो सत्तेवर आहे त्याच्या हस्ते उद्घाटन होत आहे, याचा अर्थ त्याच्या नावावर होत असं होत नाही. म्हणून हे उगाच तरी मीठ टाकायचा, मिठाचा खडा टाकायचा हा प्रयत्न आहे.
बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात, मोदी विरोधात लढण्यासाठी एकीची शक्यता कमीच आहे. दुर्दैवाने नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लढणारे कुटुंबाला प्राधान्य देणार आहे, त्यामुळे आपण किती डोक्यावर आपटले तरी एकी होणार नाही.
हेच तर मी 6 महिन्यापासून बोलतोय. हे इंडिया आघाडी वगैरे काही होणार नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही यांची काय कोणती मोठी आघाडी ही सुद्धा होणार नाही. यांना किती सीटं लढवायचे हे बिनडोक्याचे जे लोक आहेत, कधी म्हणतात EVM वर मोठे मतदान करा, आमचे 500 जागा येतील. तुम्ही जागा किती लढवतायत महाराष्ट्रात? 18. येतील किती? 500. यांना अधिकार दिलेला. काय मूर्खासारखं स्टेटमेंट करतात आणि आपली दुकानदारी चालवतात.
तुमचं कसं आहे लोकसभेचं?
महायुतीचा फॉर्म्युला आता नवीन वर्षाच्या सुरुवातीला हे तिन्ही नेते एकत्र बसून ठरणार आहे आणि मला वाटतं जेव्हा हा फॉर्म्युला ठरेल त्यावेळेला जाहीर पत्रकार परिषदेमध्ये त्याची वाच्यता केली जाईल.
टेंटेटिव्ह काय असू शकतो? जसं शिवसेना म्हणतात की 16 20 20 16 10.
ते काही म्हणतात, त्यांची मत करून दाखवा, करून दाखवायची लय सवय ना, करून दाखवलं, करून दाखवा.
अंबादास दानवे म्हणताय, पक्षाने आदेश दिला तर आम्ही खासदारकी लढू, तुम्हाला जर पक्षाने आदेश दिला तर तुम्ही लढणार?
पक्षाचा आदेश हा प्रत्येक कार्यकर्त्याला बदलतकारक असतो आणि हा काही नवीन निघालेला संशोधनाचा विषय नाही. पक्षाने मला उद्या तिकीट नाही दिलं तर मी घरी बसेल.
दिला तर तुम्ही लढणार?
आता त्याचा अर्थ असा होतो ना, पक्ष जो आदेश देईल तो मानावा लागतो आणि त्याच्यानुसारच काम करावं लागतं.
पण त्यांचं
अंबादास दानवेला त्यांच्या पक्षाने आदेश दिला तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहे.
वोटरच्या सर्वेवरून अंबादास दानवे असं म्हणतात.
तिकडं काय होईल त्या दोघांमध्ये? अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे दोघेही लोकसभेत. जुने त्यांचे दोन्ही सहकारी आहेत, मित्र आहेत. काय होईल त्यांच्या?
लोकसभेला कसं चित्र आहे?
चंद्रकांत खैरे असेल की अंबादास दानवे, हे दोघं एकमेकाचे जिवलग मित्र आहेत. एकामेकाबद्दल त्यांचं अनेक अत्यंत प्रेम आहे. म्हणून दोघांपैकी कोणी लढवलं, एक जर उभा राहिला तर दुसरा त्याला निवडून आणण्यासाठी मनापासून प्रयत्न करेल, असं त्यांना मी शुभेच्छा देतो.
अंबादास दानवे असं म्हणतात सी वोटरवरून की आमच्या जवळपास महाराष्ट्रात 40 सीट देखील येऊ शकतात.
अरे सीट लढवता किती हे ठरवा ना पहिलं.
नाही, म्हणजे उबाठा
उबाठा.
म्हणजे
माहिती युती होणारच नाही तर सीट येतील कसे? तुमची प्रथमतः युती होणार नाही, मी तुम्हाला आज बॉन्डवर लिहून देऊ शकतो. आघाडीची युती होणार नाही.
तुमची होणार तशी.
आमची निश्चित होणार आहे.
तुम्ही कमळाच्या फुलावर लढणार आहात की अपक्ष?
आम्ही आमच्या पक्षाचे चिन्ह आहोत. अजितदादा अजितदादाचं चिन्ह, शिवसेना शिवसेनेच्या चिन्ह, भाजप भाजपच्या चिन्ह.
राम मंदिराचा किती फायदा होतो?
राम मंदिर हे फायद्यासाठी नसतं. राम मंदिर हे भावनेचा प्रश्न आहे आणि काम करणाऱ्याच्या मागे जनता उभी असते, हे महाराष्ट्राने नाही देशाने दाखवून दिलेलं आहे. म्हणून गेल्या निवडणुकीमध्ये 3 राज्यामध्ये बहुमताने भाजप निवडून आलं. त्याच पद्धतीने इथं आघाडी सरकार जे काम करत नव्हतं, आता युती सरकार जे काम करतं, ज्या स्पीडने काम करतंय, म्हणून इथे सुद्धा 2024ला विधानसभेमध्ये सुद्धा आमची युती मजबूतीने बहुमताने निवडून 200चा आकडा आम्ही पार करणार आहोत.
कोरे सर.